कुस्ती स्पर्धेस प्रारंभ करत आहोत. ए दुबेजी, चला लवकर पैलवान, रेड कॉस्ट्युम. धन्यवाद.
गेली 20 वर्ष हे संजय चव्हाण कडेपूरकर सर्वांचे फोटो काढतात. आज त्यांचाच फोटो निघालाय.
योगेशजी वारे, योगेशजी वारे, योगेशजी वारे, आपल्याला विनंती की आपण चहाची व्यवस्था करायची. योगेशजी वारे.
आलाय सर, आलाय.
पांडांना स्कोरबोर्डच्या जवळ उभा राहू नका. खानेकर वसतात, स्कोरबोर्डच्या जवळ उभा राहू नका, ते हलतंय.
जगदाळे पहिलवान ते आले का आपले बाबा?
चला लवकर पुढे या.
संपलेल्या कुस्तीमध्ये टेक्निकल सुपॅरिटी ओंकार येलभर हे पैलवान विजयी.
Hello hello. स्वयंसेवक आनंद गुंजाळ इकडे यायचंय माझ्याकडं. आनंद गुंजाळ स्वयंसेवक, एक पोरग द्या इकडं.
मदने सर, शेजारी पेपर चालू आहे, थोडासा त्यांनी आवाज कमी करायला सांगितलाय.
Okay okay.
11 नंतर, 11 नंतर स्पर्धा संपणार आहे.
मुन्ना मुन्ना आवाज कमी करा थोडा आवाज. बाजूला शाळेमध्ये पेपर चालू आहेत, त्यांना व्यत्यय येतोय.
हॅलो,
गुण सर.
या ठिकाणी महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख यांचे चुलते शफीभाई शेख हे मैदानासाठी उपस्थित, त्यांचंही हार्दिक हार्दिक स्वागत.
अतुल का?